महेंद्र थोरेंच्या बरोबर चर्चा होते. मी त्यांना सांगतो, उरणचा आणि आमच्या कर्जत विधानसभेचा काही संबंध नाही. तुम्ही उरणची आणि आमची लावायचे कारण नाही की उरणचे फक्त सक्षम आहेत ते, तुम्ही फक्त कर्जत खालापूरचं बोला. ते म्हणाला तिकडचे अर्धे आम्ही लढवतो, इकडचे 4 आणि 2 6 मी घेतो, त्या 6 तुम्ही घ्या, त्या 6 तुमची ताकदच काही नाही, द्याल तर तुम्ही काय झालं. त्यांच्याकडे तिथे काळा कुत्रा नाही आहे, त्यामुळे ते आपल्याला उरण देतात म्हणजे काही मेहरबानी देत नाही. त्यांचं असं त्यांनी आणून ठेवलं असतं, त्यांचं तिथे काहीही नाही आहे. त्यामुळे ते उदार अंतःकरण देतात. आपल्याला काही त्यांच्याशी जरी नेते असले तरी उरणच्या राजकारणाशी आपल्याला काही घेणं देणं काही नाही. आपल्याला आपलं बघायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला कोण म्हणत असेल मी देत नाही वगैरे, निर्णय काही झालेला नाही आहे. बोलायला काही कोणाला पैसे पडत नाहीत, त्यांनी सांगावं आपण ऐकावं अशी काही परिस्थिती नाही. दुसरं, आपल्याला त्यांचे लग्न लागलेलं नाही शिवसेनेशी. जिथपर्यंत हिंदुत्वाचा धागा आहे, आघाडीमध्ये आहे, हे सगळं ठीक आहे. शेवटी आपल्याला शेवटी बघायचं आहे. त्यामुळे ते म्हणतील तसं काही घडण्याची शक्यता अजिबात सुतराम नाही. आपल्याला सगळ्या जागा त्यांना देऊन आपण काही मान्य करणार नाही काही. आपल्याला जोपर्यंत आपल्या मनासारखं होत नाही तोपर्यंत आपण काही युतीमध्ये फरफट करून घेणार नाही. त्यांनी म्हटल्याप्रमाणे आपल्याला राष्ट्रवादी हा अन्य पर्याय उपलब्ध आहे. पूर्वीच्या काळी काय होत होतं, जे आमच्यासारखे कट्टर जे मतदार होते हे राष्ट्रवादी म्हटले की ते आम्हाला मतदानच नाही करायचे. मी स्वतः राष्ट्रवादी आघाडी उभा राहिलो आणि पडलो, कारण संघ परिवारातल्या मानणाऱ्या लोकांनी त्यावेळेला राष्ट्रवादी आक्षेप केला नाही. राष्ट्रवादी युती केली म्हणजे जवळजवळ यांनी पक्ष गहाण टाकला अशी त्यावेळच्या लोकांची मनस्थिती. मी झटका एकदा 2008 साली नगरपालिकेला भोगला. परंतु आत्ता राजकारणामध्ये आपले मतदार हे समंजस झाले, ते आता भावनिक विषय करत नाही. त्यामुळे आत्ता आपल्याला त्यांनी दिलं नाही, आपल्या सर्व पर्याय ओपन आहेत आणि ते सनदशीर मार्गाने आहेत. की असं काही नाही की आपल्याला एकाशीच द्यायला पाहिजे, आपण त्यांना मदत केलेली आहे. ते आता जरी किती म्हणत कोणी म्हणत असलं तरी आपल्याला प्रतिनिधी लढवायला ही संधी 100% मिळणार आहे. तर कोणीही कुठल्याही परिस्थितीमध्ये निराश होतं काही कारण नाही. आणि ते एकत्र बसून आपल्याला आपण ताकद दाखवून देऊ. आम्ही नाही तर तुम्ही पण नाही, लढून दोन जागा ना, जागा लढवू. त्यांच्यामुळे आपली सीट पडली, त्यांना समजेल आपली ताकद आहे की नाही ती. व सगळे त्यात पर्याय मी काही तुम्हाला इथे चढवायला आलेलो नाही आहे. त्याचबरोबर सगळ्यांच्या जे म्हणणं आहे ते ऐकून सुद्धा घ्यायला पाहिजे. तर मुख्यतः जो आपल्या मनात सांगतो ना की हे लोक काय त्यांची बाजू घेणार, तर असं काही नाही आहे. आपल्याला आपल्या पक्षाचं भलं पडलेलं आहे, आपल्याला दुसऱ्या कोणा जगात भलं पडलेलं नाही. ते होता होता त्यांचं होत असेल. दुसरं, आपला यांच्यावर हक्क आहे. त्यांना जे आमदारकी आणि वैभव जे बघायला मिळाले आपल्यामुळे मिळालं. बारणे आप्पा खासदार आपल्यामुळे झाले. तर काय होतं बारणे आप्पांचं, एक नगरपालिका त्या शिवसेनेकडे नाही, एक महापालिका शिवसेनेकडे नाही, आमदार आपल्या जास्त, परंतु पक्षाने निर्णय घेतल्यामुळे आपण बारणे आप्पांचं काम केलेलं आहे. आपली त्यांच्यावर मेहरबानी आहे, त्यांनी आपल्याला हे दिलंच पाहिजे. तर कोणीही निराश व्हायचं कारण नाही. परंतु मला सगळ्यांना विनंती करायची, आपलं म्हणणं जे आहे व्हॉट्सअपवर मांडू नका.
व्हॉट्सअपवर मांडल्यामुळे मतभेद आणि पक्षाची वाट लागते. कोण कुठे बसला काही फरक पडत नाही, हे सगळं खोटं आहे. तो हॉटेलमध्ये बसला, बसल्याला बसू द्या. सगळ्यामुळे आपल्या पक्षाची कर्जत सगळं वाट लागली ना, हे सगळी संशय घेण्याला वाट लागलेली आहे. तो त्यांच्या घरी गेला, अरे गेला म्हणजे काय, प्रत्येकाचा धंदा असतो, जागा विकायला असते. आज काँग्रेसवाला आपण काय जागा विकणार नाही का? यांचं बिल्डिंग आहे म्हणून ते काय राष्ट्रवादीला काय फ्लॅट विकणार नाहीत का? अहो, प्रत्येकाचे व्यवसाय वेगळे असतात. निवडणूक काळामध्ये माणूस हा पक्षाची प्रामाणिक राहतो की नाही त्याच्यावर त्याचा प्रामाणिकपणा आहे. रोजच्या जीवनामध्ये कोणीही कुठेही कोणाशी काही करायला काही हरकत नाही. फक्त इतर पक्षांच्या कार्यक्रमात आपण काही सहभागी व्हायचं नाही. त्यामुळे आपण जे आपल्याबद्दल संशय पहिला बाजूला ठेवा.